नमस्कार, PRASHANT MAGDUM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासोबत आहे एका नवीन व्हिडिओसह. या व्हिडिओमध्ये आपण S S C board परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेच्या संदर्भानं काही महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीनं हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीची परीक्षा जी मार्च दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे, या परीक्षेचे प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापनाचे ऑनलाईन पद्धतीनं गुण जे भरावयाचे आहेत याबाबत महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपरोक्त विषयी संदर्भीय पत्र पाहावीत असं म्हटलेलं आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीसचे प्रात्यक्षिक परीक्षा, तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापनाचे ऑनलाईन पद्धतीनं गुण भरणेबाबतच्या सूचना या आपणाला यापूर्वी देण्यात आलेल्या आहेत. आपणही त्या संदर्भानं असणाऱ्या व्हिडिओमधून माहिती दिलेली आहे. या संदर्भात सूचित करण्यात येते की इयत्ता दहावीच्या परीक्षेतील प्रात्यक्षिक, तोंडी व अंतर्गत मूल्यमापनाचे ऑनलाईन पद्धतीनं जे गुण भरावयाचे आहेत हे भरण्यासाठी शनिवार दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस म्हणजे नऊ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कालावधी देण्यात येत आहे. या कालावधीत सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळांनी ऑनलाईन पद्धतीने गुण नोंदवून ते मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीनं पाठवावयाचे आहेत. आणि तसेच आपल्या माध्यमिक शाळांमधील बै विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांक निहाय ऑनलाईन पद्धतीने नोंदवलेल्या गुणाच्या फायनल प्रिंटआउट घेऊन त्यावर अंतर्गत व बहिस्थ परीक्षकांची स्वाक्षरी आवश्यक त्या सर्व विषयांच्या बाबतीमध्ये तोंडी, अंतर्गत मूल्यमापन, श्रेणी इत्यादी गुणतक्त्यानुसार संबंधित विषय शिक्षकांची स्वाक्षरी घेऊन सदर गुणतक्त्यावर मुख्याध्यापक यांनी माध्यमिक शाळेचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करावयाची आहे. आणि सदरचे गुणतक्ते प्रचलित पद्धतीने सीलबंद पाकिटामध्ये पाकिटावरती शाळेचे नाव, शाळेचा इंडेक्स नंबर घालून बुधवार दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीसपर्यंत विभागीय मंडळाकडे जमा करावयाचे आहेत. तसेच गुणतक्त्यांची एक प्रत शाळेने माहितीस्तव जतन करून ठेवणे आवश्यक आहे. आणि या बाबी सर्व माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्यावीत. या संदर्भानं आजचे हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. इयत्ता दहावीचे ऑनलाईन पद्धतीने जे गुण भरावयाचे आहेत, तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा यांचे, ते शनिवार नऊ मार्चपर्यंत ते भरून पूर्ण करावयाचे आहेत आणि तेरा मार्चपर्यंत ते आपल्या विभागीय मंडळाकडे जमा करावयाचे आहेत. या संदर्भानं हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिली. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.